नमस्कार. देवी लक्ष्मीचे पती, सुख समृद्धी आणि संपत्ती देणारे भगवान विष्णू यांची कृपा जीवनाला स्वर्गासारखे बनवते. म्हणून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची प्रमुख पूजा केली जाते. त्याचवेळी नारायण यांची कृपा काही लोकांवर राहते. तुम्हाला माहीत आहे का भगवान विष्णूला प्रिय राशी कोणत्या आहेत? वृषभ राशी. वृषभ राशी भगवान विष्णूचे आवडती रास मानली जाते. श्रीहरी विष्णू हे वृषभ राशीच्या लोकांचे आवडते ग्रह आहेत. या राशीचे लोक मेहनती आणि प्रभावशाली असतात, तसेच बुद्धिमान आणि आकर्षकही असतात. या राशीच्या लोकांना भरपूर संपत्ती आणि जीवनात उच्च स्थान मिळते. कर्क राशी. भगवान श्री हरी विष्णूच्या आवडत्या राशीमध्ये कर्क राशीचाही समावेश आहे. भगवान नारायणच्या कृपेने ही व्यक्ती त्यांच्या कारकिर्दीत खूप यशस्वी आहेत. त्यांच्या मैत्रीपूर्ण स्वभावामुळे ते लोकांना आवडते. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांवरही भगवान विष्णूची कृपा असते. लोकांच्या जीवनात कधी धन संपत्तीची कमी होत नाही. हे लोक खूप चांगले असतात आणि समाजात खूप आदरही मिळवतात. तूळ राशी. भगवान विष्णू तूळ राशीला प्रिय आहेत आणि ही राशी माता लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. या राशीचे लोक भरपूर संपत्तीचे मालक बनतात आणि जीवनही जगतात. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षकही असते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.